आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103.
रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीने सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या संयुक्त कार्यवाही करण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनानं अवैध दारू विक्री करणाऱ्या वाहनाचा पाठलाग केला. मात्र पाठलाग करत असताना राज्य उत्पादन विभागाचं वाहन चांदवड मनमाड रस्त्यावर हरणूल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले व मोठा अपघात घडून आला. यामध्ये सीमाशुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झालेत. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे आणि निकम हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक या ठिकाणी हलवण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेचा पोलिसांकडून कसून तपास केला जातोय. Baswant NH-3 Digital, Chandwad.